नानांचे स्पेशल thank you, कारण की त्यांनी स्वतःच्या खर्चाने हे सगळं पुन्हा एकदा युद्ध पातळीवर काम सुरू केलं आणि आम्हाला अशी खात्री आहे की लवकरात लवकर हे सगळ्यांसाठी ॲक्सेसेबल होईल, सगळ्या लहान मुलांना पुन्हा एकदा इथे खेळता येईल.
पिछले 2 साल से सुनना है ये गार्डन बनना है, बनना है, बनना, बट अभी तक नहीं बना है. अभी कुछ दिन पहले नाना भाई आए, उन्होंने ही ये कार्यक्रम कायम चालू फिर से करा है.
नानांनी स्वतः मनावर घेतल्या आणि स्वखर्चाने हे सगळं कार्यक्रम परत सुरुवात केली.
या 8 दिवसामध्ये, 8 ते 15 दिवसांमध्ये नानांनी स्वखर्चाने इथे गार्डनसाठी खेळण्या वगैरे लावलेल्या आहेत आणि सगळं गार्डन क्लीन केलेलं आहे.